पुण्यात हप्त्याची मागणी करणाऱ्या पोलिसाला निलंबित करण्यात आलंय. Police उपनिरीक्षक विलास गुजर यांना Police आयुक्त रश्मी शुक्ला आणि सहपोलीस आयुक्त सुनील रामानंद गुजर यांनी गुजर यांना निलंबित केलंय. रात्री उशिरापर्यंत हॉटेल सुरू ठेवून देण्यासाठी आणि कारवाई न करण्यासाठी गुजर यांनी हप्ता मागितला होता आणि त्याची ऑडिओ क्लिप सुद्धा व्हायरल झाल्यावरती त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे.
Pune Police आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रातील कोथरूड आणि दिघी Police स्टेशनमधील Police अधिकारी आणि कर्मचारी यांनी पैसे घेतल्याचं प्रकरण ताजं असतानाच लष्कर Police ठाण्यातील Police उपनिरीक्षक गुजर याने एका हॉटेल मालकाकडे हप्ता मागल्या मागितल्याची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झालेली आहे. या क्लिपमध्ये गुजर या यानं हॉटेल मालक विनय याच्याकडे हॉटेल रात्री उशीरपर्यंत चालू ठेवण्यासाठी हप्ता मागितलेला आहे. Police स्टेशनमधल्या इतर अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना जर हप्ता देतो तर मला का नाही, असं सरळ सरळ या ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलेलं आहे. त्याचबरोबर Police आयुक्त असतील, सह आयुक्त असतील आणि ए सी पी असतील, या कोणालाही आपण घाबरत नाही असं सुद्धा गुजर याने या ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलेलं आहे. एम जी रोडवरती असणारं हॉटेल सुफी जे आहे या ठिकाणी रात्री उशीरपर्यंत हुक्का चालवला जातो असं म्हणणं आहे आणि तो जर चालू ठेवायचा असेल तर हप्ता द्यावा लागेल अशी मागणी या क्लिपमार्फत करण्यात आलेली आहे. ही क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल झाल्यानंतर Pune पोलिसांच्या एकूणच का कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाले. यानंतर ही ऑडिओ क्लिप सदर हॉटेल मालकानं वरिष्ठ Police पोलिसांना दिल्यानंतर चिडून जाऊन गुजर यानं हॉटेलमध्ये तोडफोड केली असाही आरोप जो आहे तो हॉटेल मालकानं केलेला आहे. याबाबत आपली कुठलीही तक्रार नोंदवून घेतलेली नाही असं सुद्धा या हॉटेल मालकाचं म्हणणं आहे. या सगळ्या प्रकरणामुळे Pune Police दलां Police दलाच्या एकूणच कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह जरी निर्माण झालेलं असलं तरी या प्रकरणाची चौकशी जी आहे ती सहाय्यक आयुक्तामार्फत केली जाईल आणि येत्या चोवीस तासामध्ये याचा अहवाल जो आहे तो सादर केला जाईल असं Police उपायुक्त पंकज डहाणे यांनी सांगितले. पुण्याहून व्हिडिओ जर्नालिस्ट धनंजय भगतसह अश्विनी सातवडोके, Maharashtra one.